आतमध्ये या. कारण तूप जे आहे याच गायाचं, असं कुठून बाहेर दूध वगैरे नाही.
पण
स्वतःच्या गाया, स्वतःचं तूप आणि स्वतःचं प्रोडक्ट आहे. इकडे बघा, इथं पण आहे.
तूप आहे, तूप त्यात.
हे तूपच आहे एकदम गावरान देशी गायाचं तूप. देशी गायाचं कशाचं ते? जर्शी जर्शी गायांचं तूप
हा, जर्सी जर्सी गाय, जर्सी.
ते असं बनवलं.
आहे, पण घरगुती बनवलेलं, असं काय बाहेरून वगैरे हे केलं नाही. आणि भेसळ तर कुठल्या प्रकारची नाही, तुम्ही बघू शकता इकडं तूप.
दाखव दर्शन, मी दाखवते त्यांना. थांबा, तुम्हाला खोलून दाखवते.
ते त्यातनं दाखव छोटं.
आणि हा हे बघा, हे बघा खोलून ही अर्धा किलोचा, अर्धा किलोचा
नाही, हात नाही की खोलून दाखवते.
1 किलो, 1 किलो.
नाही, 1 किलोचा आहे बघा.
आवाज घेऊन बघा ना.
वास घेऊन बघा, थोडं टेस्ट करा घ्यायचं.
हो हो, <laughs> नाही नाही, नको नको नको, आधी छान वाटतंय मला असं.
कसे चमच्याने बघा ना.
जर तुम्हाला कधी ऑर्डर करायचं असेल तर मी आहे ना तुमचा नंबर इकडे या, इकडे आता आहे.
30 70 20 18 46 21.
70 20 18 46 21.
हा,
तुम्हाला कधी ऑर्डर करायचं असेल ना, आता मी दाखवणार आहे तुम्हाला सगळ्या गोष्टी, तर ह्या नंबरला नक्कीच ताईंना कॉल करून ऑर्डर करा, ते घरपोच सेवा करतील.
हे बघा काही पापड.
हे बघा, वाव,
ही बाय, ही छोटे पापड, ही मोठे पापड.
छोटे पापड, मोठे पापड, छान.
जा तिथे तिथे तळून आण, तळून आण, तळून आण.
पण कुठल्या पिठाचे?
हा, उडीद उडीद डाळ.
उडदाचे पापड. वा रे वा, पूजाला लय आवडतं, तर घरी घेऊन जाऊ का?
घरी घेऊन जावा, जाताना
जाताना देणार
नाही नाही,
जाता नक्की नक्की.
जाताना देणार आहे ना.
या इकडे तुम्हाला दाखवतो.
मिनी कलाकार.
ही दूध साठासाठी हा मोठा टँक आहे.
दुधात
हे बघा, तुम्ही बघू शकता. म्हणजे एकदम एकदम स्वच्छता असं हे सगळ्या गोष्टी स्वच्छता बाळगतात.
ते काही स्वच्छता कसं दूध कसं दाखवा. ते काही एकदम
तर अजून दाखवण्यासाठी आपल्याला काहीच उरलेलं नाहीये. बाकी बघा मस्तपैकी ऑफिस आता आपण गायांना कुठे पनीर?
पनीर दाखवलं का? पनीर पाण्यात, पाण्यात पनीर आहे.
ती पनीर कसं होतं बघूया.
एक लादी काढून बघ.
अरे बापरे, अयो, हे घेऊ का?
पांडुरंग.
काढा की, काढा की. या वडा वरती, वरती, वरती घ्या की, वडून वडून.
वाव, अयो किती पनीर आहे
दाखवा ना वरती, वरती काढा, सोडून दाखवा.
हा हा, वरती घ्या.
गावात. नाही नाही नाही, सोडून नको, सोडून नको. हे बघा पनीर मित्रांनो, एकदम ताजं टवानं सॉफ्ट पनीर आहे आणि भरपूर पनीर आहे या ठिकाणी.
हा, आणि सॉफ्ट आहे, सॉफ्ट आहे. हम्म.
आपण हाय त्या ठिकाणी ठेवूया. आणि ह्या अशा सगळ्या मशिनरी वगैरे आहेत. तर चला आपण गायांकडे जाऊ. पोराने एकटा जीव सदाशिव.
हा, मग ती पोर.
वा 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 वा. हे बघा इकडे बघा, एकटा जीव सदाशिव.
हा
ठीक आहे, हान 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 बोल, हान बरं खाली फेकतो.
हा
कसं तुझं तूच का?
हा.
वा, आला ये बघ, अयो आला ये बघ. वा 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 वा, छान. काय यार लहानपणीचे दिवस होते आमचे. आता पोरांच्या बाजूचे लहानपणी आम्हाला हत्ती
यश गेला व्हिडिओ मध्ये.
म्हणजे मला एक आवडतं कुठं. वा वा वा.
म्हणजे मित्रांनो, हा एक व्यवसाय आहे यांचा.
हा.
व्यवसाय आहे, छंद पण म्हणू शकतो. कसं आहे, एखाद्या माणसाला छंदातून सुद्धा तो व्यवसाय उभा करू शकतो, जसा की मी केलेला आहे.
काय
माझा हा छंद पण आहे आणि व्यवसाय पण आहे. हे बघा, जवळजवळ इथं 20-25 गाय आहेत.
ही गाय
सध्या इकडं आहे, तिकडं म्हशी आहेत.
तिकडे म्हशी, तिकडे म्हशी, तिकडे शेळ्या.
हो, इकडे पण म्हशी आहेत, इकडे शेळ्या आहेत. आणि मी मग अशी बदक पण बघितला, बदक एक दाखवतो. चला चला चला, उठा उठा. हे रेडको रेडको रेडको, चला चलो चलो. तुम्हाला काय खायला देऊ का? खायला देऊ? खायला खायला काहीच नाही माझ्याकडे. हे बदक कुठे गेला?
बघायला असं कसलं
बदक बदक बदक. चला चला, आता आपण इथून बाहेर निघूया. ये इकडे माझ्या मागे ये, असं माझ्या मागे ये. अरे वा वा वा, मस्त आहे गड्या. शेतकरी असो तर आता मी बघा की गायांची धार पण काढली बघा.
हो.
गायची धार पण पण एक एक गाय जवळजवळ 25 ते 30 लिटर दूध देते एका दिवसाचं.
हा, दिवसात दोन टायमात.
दोन टायमात ह्यांचं दिवसाला दूध किती निघतं?
150 लिटर.
150 लिटर दूध निघतं डेली, डेली रोजचं.
डेली.
हे बघा, मी मगाशी एवढं दूध काढलं. कुठे हे बघा दूध, कुठे दूध दाखवायचं? हे बघा, शूट साठी दूध काढलं. या कुठे गेलो? आयला भारी कुत्र, पण फुकाटचं नाही कुत्र, एकच कुत्र आहे. जवळजवळ 15-20 हजारचं कुत्र आहे ते. आणि तुम्ही जर एक शेतकरी पुत्र किंवा शेतकरी असाल तर तुम्ही कोणता व्यवसाय करता, तुमच्या शेतीमध्ये कोणता व्यवसायाने तुम्ही डेव्हलपिंग केलेला आहे नक्कीच ते मध्ये बघा. गायन फॅक्टरी आणि बाकीचं शेत तर खूप. किती एकर शेत आहे?
हा, इथं 20 एकर क्षेत्र.
20 एकर क्षेत्र आहे. एकदम रॉयल शेतकरी माणूस आहे. आणि आज आपण यांच्या घरी शूटिंगसाठी आलतो. आणि जसं माणूस आहे तसं यांचं मन पण आहे. खूप छान पद्धतीने आम्हाला पाहुणचार केला, शूट केलं आणि ह्यांनी आम्हाला त्यांच्या फॅक्टरीमधले काही पदार्थ पण खाण्यासाठी आणि घरी नेण्यासाठी दिले, त्याबद्दल thank you. तर तुम्हाला नक्कीच ऑर्डर करायचं असेल तर नक्कीच ऑर्डर करा, ते तुम्हाला घरपोच करतील. नंबर पुन्हा एकदा सांगतो, दादा नंबर सांगा.
सांग रे मम्मी तुम्ही.
मम्मीचा 70 20 18 46 21.
हां, 70 20 18 46 21.
21.
ओके, नक्कीच तुम्ही फोन करा आणि ऑर्डर करा आणि टेस्ट कशी लागते सांगा. आणि फोन केला की पहिलं माझं नाव सांगा, पांडूचा व्हिडिओ बघून फोन केलाय.
<laughs> आपलं आउटलेट पण आहे इथे MIDC इथे.
<laughs> ओके, तर चला, आउटलेट पण आहे का?
हा, चालू केलं महाराष्ट्र बँके शेजारी, सोयब हॉस्पिटलच्या खाली.
ओके ओके ओके. हां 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 हां. तर बराच वाढलेला यांचा व्यवसाय आहे.
हा,
तर चला, धन्यवाद.
आहे तुमच्यासारख्या लोकांचं सहकार्य, सहकार्यातून सगळं होतं.
<laughs> सगळ्यांना. नाही नाही, शेवट माणूस माणसाला नाही तर बाकी काय हो, काहीच नाही.
हा, सगळं काय बरोबर आहे.
मेलं म्हणजे गेलं, काय सगळं इथं सोडून जायचं.
बरोबर आहे.
फक्त माणुसकी जपली पाहिजे.
माणुसकीच आल्यानंतर सगळं करावं लागतं.
तर चला, धन्यवाद मित्रांनो. चला घरी जायचंय आम्हाला, भरपूर अजून कामं पडलेत घरी. धन्यवाद, बाय बाय.
वेळात वेळ काढून आल्याबद्दल पुन्हा एकदा आभार.
धन्यवाद धन्यवाद.